राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फ असोंडली महसूल गावची कार्यालयीन कामं 24 वर्षांपासून रखडली आहेत. इथल्या मयत खातेदारांची वारस नोंद होत नाही, तर शेतकऱ्यांना शेती पीक कर्ज मंजूर होत नाहीये. महसूल विभागानं ही कामं पूर्ववत सुरू करावीत आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी राधानगरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला.
राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फ असंडोली इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी राधानगरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. राधानगरी बस स्थानकापासून मोर्चाची सुरुवात झाली. प्रचंड घोषणाबाजी करत मोर्चा राधानगरी तहसील कार्यालयाच्या दारात आला. त्यानंतर स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील, जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी कोनोलीमधील शेतकऱ्यांच्या अडचणी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या. इथल्या जमिनी शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या वारसांच्या नावावर झाल्या नाहीत तर लवकरच जनावरं आणि कुटुंबियांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्यानं तुमच्या ऑफिसला येतोय. गेली 10 वर्ष तुम्हाला सांगतोय की बाबा, आमच्या जमिनी आमच्या पोराबाळांच्या नावावरती करा, आमची पोरं त्या ठिकाणी सुखानं जगू द्यात. अरे, आम्हाला मरण यातना व्हायला लागलेल्या आहेत. तुम्ही आम्हाला सुखानं मरू देत नसला तर तुम्ही किमान आम्हाला सुखानं जगू तरी आमच्या पोराबाळांना द्या. हे सांगायसाठी आज या तहसीलदार ऑफिसमध्ये आलेलो आहे. अरे, उशाला या ठिकाणी साप घेऊन आम्ही निसतोय, कारण कधी दंश करल माहित नाही. आज आमचं जगणं असह्य झालेलं आहे.
मागण्यांचं निवेदन तहसीलदार अनिता देशमुख यांना देण्यात आलंय. गेल्या 24 वर्षांपासून कोनोली परिसरातील महसूल व्यवहार बंद आहेत. ही बाब न्यायप्रविष्ट असल्यानं त्यावर भाष्य करू शकत नाही असं तहसीलदारांनी स्पष्ट केलं. या मोर्चात गजानन सोनार, तुकाराम कांबळे, मारुती पाटील, बाजीराव पाटील, शिवाजी कुपले, फिरोज पकाली, सुनील शेळके, सदा पाटील, शिवाजी पाटील, बाळू गुरव यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.